ITI प्रकल्प आणण्यासाठी जागतिक दर्जाच्या IT कंपनीशी बोलून एप्रिलमध्ये त्यांची घोषणा होईल, असे प्रतिपादन दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपरचे चेअरमन दीपक चंदे यांनी केले आहे. औद्योगिक क्षेत्रात नाशिकला अव्वल क्रमांक मिळवून देण्याची नाशिककरांनी प्रतिज्ञा करावी व निमाबरोबर हातात हात घालून त्यांच्या नेतृत्वात सर्व संघटनांनी काम करायला पाहिजे, असे आवाहनही चंदे यांनी यावेळी दिले आहे. Nashik Industries and Manufacture Association निमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित निमा इंडेक्स 2024 या विराट प्रदर्शनाचे उद्घाटन शानदार सोहळ्याने झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक चंदे बोलत होते. व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, मुख्य अतिथी एचएलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल सॉचे chairman V Chandrashekhar, State Bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक CB Singh, Bedbuta इंडस्ट्रीचे विजय बेदमुथा, SKDPLचे संजय देवरे, DICचे महाव्यवस्थापक संदीप पाटील, सहसंचालक प्रमोद शेळके, MIDCचे प्रभारी प्रादेशिक अधिकारी जयवंत पवार, निमाचे सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र अहिरे आदी उपस्थित होते. नाशिकसाठी हा सुवर्ण काळ आहे. समृद्धी मार्ग, विमानतळासह दळणवळणाच्या असलेल्या चांगल्या सोयी सुविधा, जिंदाल आणि HL सारख्या कंपन्यांच्या विस्ताराच्या योजनांमुळे उद्योग क्षेत्रात नाशिकचे महत्त्व वाढले आहे. आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन मंत्र्यांवर दबाव आणून व IT पार्कसह विविध विकासांची कामे करून घ्या. बँकांनाही उद्योजकांना सुलभपणे आणि विना प्रयास कर्ज उपलब्ध करून द्यावे, असाही सल्ला चंदे यांनी यावेळी दिला. धनंजय बेळे आणि त्यांच्या सहकार्याचा पथक प्रयत्नामुळे निमाने स्वतःला राष्ट्रीय स्तरावर सिद्ध केले आहे. HLचे दोन प्रोजेक्ट लवकरच नाशकात येणार आहे. त्यात नाशिकच्या उद्योजकांना त्यांना शेअर नक्कीच मिळेल. HLची टीम नाशकात येईल आणि गुड पार्टनरचे शोधतील, असे प्रतिपादन HLचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी यांनी केले. तर 3 महिन्यांनी एक बैठक घेऊन या संदर्भात योग्य ती पावले उचलावी जातील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नाशिकचे हवामान चांगले आहे. नाशिकला सुंदर, स्वच्छ आणि हरित करण्याची गरज असून उद्योग जगताने त्या दृष्टीने ठोस पावले उचलावीत, असे कळवळीचे आवाहनही त्यांनी केले. HL विमानतळाला समांतर धावपट्टी करणार आहे. उड्डाण सेवेत कोणताही खंड पडू नये, त्यामागच्या खरा उद्देश असल्याचेही चतुर्वेदी यांनी स्पष्ट केले. सिन्नरमध्ये जिंदाल सॉचा प्रकल्प आहे. नाशिकमध्ये आणखी 2-3 मेजर प्रोजेक्ट आणण्याचे संकेत जिंदाल सॉचे चेअरमन व्ही चेअरमन यांनी दिले आहे. त्याबाबत जागेचा शोध सुरू असून मार्चमध्ये त्यांची घोषणा करण, असेही चंद्रशेखर यांनी सांगितले. आपल्या भाषणात पुढे सांगितले, हवामानासह सर्व दृष्टिमान nashik येथे औद्योगिक विकासासाठी पोषक वातावरण असून मी सुद्धा नाशकात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आहे, असे यावेळी चंद्रशेखर यांनी सांगताच टाळ्यांचा गडगडाट झाला. निमाला पुनर्वैभव प्राप्त होईल असे आश्वासन मी अध्यक्षपदाची सूत्रे घेतली तेव्हा दिली होती. अनेक आव्हाने पेलून आश्वासन पूर्ती झाल्याचे समाधान वेगळेच आहे. निमा इंडेक्स 24चे हे माझ्या स्वप्नातले प्रदर्शन आहे असे मला वाटते, असे उद्गार निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी प्रास्ताविकात काढले. 525हून अधिक उद्योजकांनी यात सहभाग नोंदविला आहे. नाशिकला गुंतवणुकीचा प्रवाह वाढावा हाच आता मागचा खरा उद्देश आहे. रिलायन्सची 4000 कोटीची तर इंडिया ऑइलची 500 कोटींची गुंतवणूक येथे होऊ घातली आहे. नवीन औद्योगिक वसाहतीसाठी जिल्ह्यात 2000 एकर जागा तयार आहे. सिन्नर विस्ताराचे nashik हेच नेक्स्ट डेस्टिनेशन असावे या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. HLच्या विस्तारित योजनांमध्ये नाशिकचे जास्तीत जास्त वेंडर्स घेण्यात येतील अशी व्यवस्था करावी अशी आग्रही मागणी बेळे यांनी यावेळी केली आहे. नाशिकच्या विकासात भर घातल्याबद्दल बेळे यांनी जिंदाल सॉचे व्ही चंद्रशेखर तसेच दीपक बिल्डरचे चेअरमन दीपक चंदे यांना गौरवपूर्ण उल्लेख करीत चांदे यांनी IT park उभारावे अशी आग्रही मागणी केली व जिंदालचे नवीन प्रोजेक्ट नाशिकलाच आणावे हा आग्रह धरला व शासनाशी सुरू असलेल्या चर्चेनुसार आगामी 6 महिन्यात नाशकात 4 ते 5 हजार कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक होईल असा विश्वासही बेळे यांनी व्यक्त केला. आभार निमाचे सचिव निखिल पांचाळ यांनी मानले. कार्यक्रमाचे निमाचे माजी अध्यक्ष आर व्यंकटाचलम, विवेक गोगटे, मधुकर ब्राह्मणकर, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव प्रमोद वाघ, नाईचे रमेश वैश्य, चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय सोनवणे, लघु उद्योग भारतीचे निखिल तापडिया, क्रेडाईचे अध्यक्ष कुणाल पाटील, गौरव ठक्कर, विपिन पटाटिया, जे आर वाघ, एस एस आनंदे, वॉचचे शालिग्राम, राजेंद्र कोठावदे, कैलास पाटील, नितीन आव्हाड, किरण वाजे, हेमंत कोळ, सुधीर बडगुजर, नानासाहेब देवरे, दिलीप वाघ, ललित सुराणा, सतीश कोठारी, हर्षद बेळे, विराज गडकरी, अखिल राठी वागसकर, किरण पाटील आदीसह कार्यकारिणी सदस्य, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
6 वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेले साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की 600च्या 600 स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की 1 ते 1.5 लाख व्हिजिटर इथं भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही भेट देऊन त्याचा जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, तुम्ही
तर तुम्ही भाषणामध्ये ITचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये याची घोषणाही होणार आहे.
आमचं एप्रिलमध्ये IT हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात nashik हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये IT park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठा 20 लाख फुटाचा आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी IT sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर,
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा IT बरोबर करार होणार आहे तो.
सर, आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. nashik मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात का?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या nashikला भेटणार आहे.
तसं प्रयत्न करणार?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे IMI, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाई आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे nashik पुढचं 5 वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा nashikचा, तर मला असं वाटतं आहे की nashikचे हे 5 वर्ष पुढील 50 वर्ष भविष्य nashikचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रचंड बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे त्याचा पण आपण जास्तीत जास्त nashikच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन nashikचा विकास करून घ्यावा, ही मी विनंती.
Thank you sir.
Nashik industries and manufacture association निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे 6 वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण nashik जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे nashikमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही nashikमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण 200पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना nashikची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती nashikमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथं या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
जैन सर, आपका nashik में स्वागत है। सर, इस नीमा के लिए आपके कुछ शुभेच्छा या जो बेस्ट ऑफ लक रहता है वो दे सकते हैं सर?
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब 6 साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लेड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ। और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है। आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है। तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्री nashik में है। हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता। तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ। धन्यवाद। एक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है 7 सिटीज़ में हो गया है।
और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें, जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज़ और सिटीज़ में भी चालू हो जाएगा। और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं। तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं। Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे। और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया। और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो nashik कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और nashik सिटी डेवलप करने वाला है।
सर, कार्गो के बारे में भी।
कार्गो हमारा अभी nashik में जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में, और HAL ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है, वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं। तो पूरा एक full Airbus A320 cargo converted aircraft जाता है, करीब करीब 50 फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं। तो यहाँ से डायरेक्ट nashik से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है। तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का अभी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा। और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी है, तो nashik कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत।
This is one of the NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nashik, it is getting exposed through this exhibition. We have to be thankful to NIMA, and we know each other. And Nashik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is better place, Nashik.
Nashik में ये नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में।
Yeah. Nashik mein automatically investment will come. In fact, for the Jindal, we are already one project, 250 crores plus, we are under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with new projects from the Jindal. Automatically, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nashik will grow in industrial aspects.
Okay sir.
Okay.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.